आज सकाळी मी बाहेरगावी निघालो होतो आणि गाडीवर होतो. अचानक एक शेतकरी पळत आला आणि म्हणाला, कापसाला आग लागली, कापसाला आग लागली. गाडी थांबवली, लगेच गेलो. त्यानंतर बघितलं, 30-35 क्विंटल कापूस होता. पूर्ण कापसाला भोवरा लागला होता. म्हणजेच काय, कापूस असा फुलायला लागला होता, पूर्ण कापूस पेटलेला होता. नंतर मी आमचे भाऊ, चुलत भाऊ या सगळ्यांना फोन केला. सगळे 30-35 युवक गावातले धावत आले आणि सगळ्यांनी मिळून त्या याच्यावर पाणी शिंपडलं. जो कापूस पेटत होता तो पेटलेला कापूस उचलला, बाहेर आणला. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची परिस्थिती अशी झालेली की कुठलाही माणूस त्या कापसाच्या रूममध्ये गेला पेटलेल्या, तर तो 1 मिनिटाच्या वरती तिथं थांबू शकत नव्हता, कारण की त्याची प्रचंड गरम भाप येत होती, नाकामध्ये कसतरी होत होतं, डोळे अक्षरशः म्हणजे एखाद्या दारुड्या माणसासारखे होत होते. मग त्यामध्ये आम्ही आरगी पारगी आरगी पारगी, पहिला गेला 1 मिनिट, दुसरा गेला 1 मिनिट, असं करत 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 तो 30-35 क्विंटल कापूस जो आहे तो पूर्ण जळून खाक होणार होता. तर ते सगळं वाचवलं. आणि एक लक्षात आलं की हाच जर कापूस शहरामध्ये जर पेटला असता तर काळं कुत्रंही धावून आलं नसतं. कारण की आपण शहरातलं कल्चर बघतो, फ्लॅटमध्ये एका साईडला बारसं सुरू असतं तर दुसऱ्या साईडला कोणाचं तरी अंत्ययात्रा निघणार असते. त्याच्यामुळं माणुसकी, एकमेकांविषयीची संवेदनशीलता, एकमेकांविषयीचा आदर, आपुलकी, संकटाच्या काळामध्ये स्वतःचा विचार न करता धावून जाणे, जीवाचा विचार न करता धावून जाणे, ही जे असेल तर ही खेड्यापेड्यामध्ये जिवंत आहे. आमच्या काकाचा कापूस आज जर गावातले हे तरुण मंडळी नसती तर तो पूर्ण कापूस जळून खाक झाला असता. मात्र या गावातल्या मुलांमुळं आम्ही सगळ्यांनी जे तिथं प्रयत्न केले त्याच्यामुळं तो कापूस आज बाधित आहे, अबाधित आहे. त्यातला फक्त 5-25 25 25-30 किलो किंवा 50 किलोपर्यंत काळा झालेला आहे, तो आता बाजूला टाकता येईल. बाकी सगळा बाहेर घेऊन वाळवून परत आता त्यांनी स्टोअर केलेला आहे. मला हे सांगायचं आहे की गावामध्ये किती माणुसकी जिवंत आहे, एकमेकांसाठी धावून जाण्याची वृत्ती. आणि विशेष म्हणजे या देशाचा राष्ट्रपिता खेड्याकडे चला म्हणायचा, तो काय येडा नव्हता. जगातले जे सगळे पुढारलेले राष्ट्र आहेत त्या त्या राष्ट्रामध्ये त्या महात्मा गांधीचे पुतळे आहेत. त्या त्या राष्ट्रांचे राष्ट्राध्यक्ष जेव्हा भारतामध्ये येतात त्या महात्मा गांधी समोर नतमस्तक होतात. आणि त्या महात्मा गांधींनी सांगितलंय खेड्याकडे चला, खरी समृद्धी खेड्यामध्ये आहे, शेतकऱ्यांमध्ये आहे. आणि तेच आज अनुभव असे दररोज येतात, पण आजचा मला शेअर करावासा वाटला, कारण की 30-35 क्विंटल कापूस एक वर्षामध्ये प्रचंड मेहनत घेऊन आणलेला असतो आणि तो जर पूर्ण जळून खाक झाला असता तर त्या शेतकऱ्याला, त्याच्या पत्नीला 1 ते 2 महिने झोप लागली नसती किंवा जेवण गोड लागलं नसतं, प्रचंड मनस्ताप झाला असता. परंतु ते आज गावाच्या माणुसकीपणामुळं आज आपल्याला ते हे झालेलं आहे, वाचवता आलेलं आहे. आणि हे माणूस पण गावामध्ये जिवंत आहे, खेड्यामध्ये जिवंत आहे. आणि म्हणूनच खेड्याकडे चला आणि खेडेच उद्या तुम्हाला जगवणार आहेत, वाचवणार आहेत, मोकळा श्वास देणार आहेत. आणि खऱ्या अर्थानं आता कापसाचे दर वाढत चाललेले आहेत. काही हरामखोर असतात आपल्यामधले, ते काही आग लावून देण्याचा प्रयत्न करतात. काही लीला कोणाचं वर्चस्व सहन होत नाही अशा याच्यामध्ये, किंवा घरामध्ये शॉर्ट सर्किट होतंय, त्यामध्ये तुमचा कापूस तुम्हाला जपायचा आहे, कारण की भाव आता 10,000 पर्यंत जाण्याची शक्यता आहे. कापूस जपा बरं का. आज सकाळचा जो कापूस पेटला होता तो याच्यामुळं झालं होतं. कशामुळं? शॉर्ट सर्किट झालं होतं घरामध्ये, फ्यूज उडला, गुल उडला, तो साडीवर पडला, साडी पेटली, कापूस पेटला आणि प्रचंड धुपट आणि सगळ्या गोष्टी झाल्या. वेळे म्हणजे सकाळचा टाइम होता, सगळे मुलं घरी होते म्हणून ते हे झालं. जर दुपारचा टाइम असता तर कोणीच तिथं नसतं. त्यामुळं आता ही घटना घडली. ही घटना महाराष्ट्रभरातल्या कुठल्याच कापूस उत्पादकाच्या घरात घडू नये म्हणून हा व्हिडिओ केला आहे. त्याच्यामुळं जास्तीत जास्त कापूस उत्पादकांपर्यंत शेअर करा आणि तुमच्या कापसाची काळजी घ्या. त्या रूममध्ये लाईट नेली असेल तर तो लाईट बंद करून टाका. थोडाफार उंदरानं खाल्ला तर चालेल. त्या ठिकाणी काही वायर उघडं असेल, जॉईंट असतील तर ते जॉईंट काढून टाका, तिथलं सगळं बंद करा. ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. कापूस 10,000 पर्यंत जायची शक्यता आहे. पांढरं सोनं येते आपलं. ठीक आहे, काळजी घ्या. थांबतो. धन्यवाद.